तर कसा वाटला मित्रांनो आपला ढोल? तर आज काही आलेले आहोत ढोलवर. कसा आहे मित्रांनो ढोल बघा, सगळा धुरडाच धुरडा. किती टाइम लागते की याला ढोलाला. पहिली वेळेस आलेले आपण याच्यावर. भरायला चांगला अर्धा तास लागला. पप्पू आणा. जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो ऊन खूप तपत आहे आता, मार्च एप्रिल महिना आहे. तर आज आपल्याला हळद हाळद ढोल करायची आहे. तर बघा मित्रांनो, आता ढोल भरलाले आहे मी. अर्धा एक तास चालू द्यायला लागते आता. तर पिवळा धुरडा निघाला साधारण. पिवळा जरा धुरडा निघी जास्त ठेवायला लागते.
अरे येऊ दे, येऊ दे खाली, जाऊ दे, जाऊ दे खाली.
आता
पलीकडे फिरू दे, जमा येऊ दे आता.
फिरू दे, फिरू दे आता.
फिरू दे बाबा.